Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
जगातलं यंदाच्या वर्षीचं सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ म्हणजे सुपर टायफून रगासाने अक्षरशः विध्वंस घडवायला सुरुवात केलेली आहे. चीन असेल, फिलिपाईन्स असेल, याचबरोबर हाँगकाँग, तैवान इथल्या नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान या चक्रीवादळामुळे होते. लाखोंच्या संख्येने नागरिकांचं स्थलांतर करण्यात येत आहे. तर आतापर्यंत फक्त तैवानमधल्याच 19 लोकांचा मृत्यू या चक्रीवादळामुळे झालेला आहे. तर अनेक नागरिक, शेकडोंच्या संख्येने नागरिक या चक्रीवादळामुळे बेपत्ता सुद्धा झालेले आहेत. आणि ह्या चक्रीवादळाचा कुठेतरी भारताला सुद्धा फटका बसू शकतो का, भारतावर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो का, आणि परिणाम झाला तर नक्की काय परिणाम होऊ शकतो, आत्ता नक्की ह्या चक्रीवादळाची काय स्थिती आहे, आत्ता या चक्रीवादळाचा नक्की वेग काय आहे आणि इथून पुढचे काही दिवस नक्की महाराष्ट्रात वातावरण कसं असणार आहे. खास करून मराठवाड्यात मागच्या काही दिवसांपासून पावसाचा हाहाकार सुरू आहे. या चक्रीवादळाचा परिणाम म्हणून आणि बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात कुठे कुठे विध्वंस घडू शकतो, कुठे कुठे पावसाचा कहर असू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर सगळ्यात आधी आपण आजची सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून नक्की सागरी वाऱ्यांची काय स्थिती आहे ते आपण समजून घेऊ शकतो. तर आजच्या या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की इकडे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि या दोन कमी दाबाच्या क्षेत्रांचा परिणाम म्हणून महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात ढग मागच्या काही दिवसांपासून दाटलेले आहेत आणि त्यामुळे खास करून मराठवाड्यावर मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले असल्यामुळे तुफान स्वरूपाचा पाऊस मराठवाडा, विदर्भ आणि महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये बरसतोय. अक्षरशः पावसाचा कहर बघायला मिळतोय. इकडे आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरात हे सायक्लोनिक सर्क्युलेशन मोठ्या प्रमाणात दिसत आहेत, गोलाकार चक्राकार वारे दिसत आहेत. इकडे अरबी समुद्रात सुद्धा हे सायक्लोनिक सर्क्युलेशन दिसतंय आणि या दोघांचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात पाऊस सध्याच्या घडीला बरसताना दिसतोय. तर आता काही ठिकाणी निरभ्र आकाश दिसतंय, पाऊस उघडल्याचं चित्र दिसतंय, मात्र इथून पुढचे काही दिवस पावसाचा धोका असणार आहे. पावसाचं संकट अजूनही टळलेलं नाहीये आणि अशातच प्रशांत महासागरात जे जगातलं यंदाच्या वर्षीचं सगळ्यात मोठं चक्रीवादळ आहे super typhoon ragasa नावाचं, ते तयार झालेलं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून बंगालच्या उपसागरात आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं आणि तसं जर झालं तर भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा काही भागांमध्ये विध्वंस घडू शकतो, या चक्रीवादळाचा फटका बसू शकतो. आता पुढच्या इमेजच्या माध्यमातून नक्की सुपर टायफून रागासाची काय स्थिती आताच्या घडीला आहे ते आपण समजून घेणार आहोत पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून.
तर हा आजचा मॅप आहे, आजची ही सॅटेलाइट इमेज आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की हा सुपर टायफून ragasa जो आहे तो मोठ्या प्रमाणात तयार झालेला आहे. खूप मोठा आकार ह्या चक्रीवादळाचा आहे. यंदाच्या वर्षीचं जगातलं सगळ्यात शक्तिशाली चक्रीवादळ या चक्रीवादळाला म्हटलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणात विध्वंस या चक्रीवादळामुळे होत आहे. आता आपण पुढच्या इमेजेसच्या माध्यमातून आणखी डिटेलमध्ये हे सगळं सविस्तर समजून घेणार आहोत. 2 दिवसांपूर्वीपर्यंत हे जे सुपर typhoon ragasa चक्रीवादळ आहे याचा वेग 230 किलोमीटर प्रति तास होता, मात्र हा जो वेग आहे तो आता वाढलेला आहे. 280 किलोमीटर प्रति तास वेगाने हे जे शक्तिशाली चक्रीवादळ आहे हे पुढे सरकताना दिसतोय आणि अक्षरशः इतक्या वेगाने 280 किलोमीटर प्रति तास वेगाने हा चक्रीवादळ विध्वंस करत पुढे पुढे सरकतोय. दक्षिण चीन, फिलिपिन्स, व्हिएतनाम आणि तैवानला याचा मोठा फटका बसलेला आहे. आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण आणखी बघणार आहोत की नक्की आत्ता तिथे काय स्थिती आहे. तर आत्ता भारतातून या देशांकडे जाणारे जे विमान आहेत, विमानसेवा आहेत, ते रद्द करण्यात आलेले आहेत. याचबरोबर तिकडून इतर देशांमध्ये जाणारे सुद्धा जे विमान आहेत ते सुद्धा रद्द करण्यात आलेले आहेत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की लाखो लोकांचं स्थलांतर या चक्रीवादळामुळे करण्यात आलेलं आहे. अनेक भागांमध्ये या चक्रीवादळाचा परिणाम म्हणून हाय अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. तर अनेक ठिकाणी शाळा आणि कार्यालयांना सुद्धा सुट्टी देण्यात आलेली आहे. आता ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून पुढे नक्की काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण पुढच्या स्लाइड्सच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. या सगळ्याचा अंदाज घेत होसाळीकर जे आहेत हवामान तज्ज्ञ, त्यांनी नक्की काय म्हटलेलं आहे, तर होसाळीकर यांचं हे ट्विट आहे ज्यामध्ये त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे, low pressure area likely to form over north and adjoining central Bay of Bengal next 24 hours, moving westwards, very likely concentrate in depression over north west and adjoin west central Bay of Bengal of South Odisha, North Andhra Pradesh coast on 26th. याचा अर्थ असा की कमी दाबाचं जे क्षेत्र आहे बंगालच्या उपसागरात ते तयार झालेलं आहे आणि ह्या सगळ्याचा परिणाम हे जे आहे कमी दाबाचं क्षेत्र ते कुठेतरी पश्चिम किनारपट्टीला, पश्चिम दिशेला सरकताना दिसतंय आणि नॉर्थ वेस्ट याचबरोबर बंगालच्या उपसागराला लागून असलेले जे राज्य आहेत ज्यामध्ये दक्षिण ओडिसा असेल, उत्तर आंध्र प्रदेशचा जो किनारपट्टीचा भाग असेल इथे सुद्धा सरकताना दिसतंय आणि 26 तारखेपर्यंत याचा वेग वाढलेला असणार आहे कमी दाबाच्या क्षेत्राचा, त्यामुळे मोठ्या प्रमाणात याचा फटका बसू शकतो. साऊथ ओडिसा आणि आंध्र प्रदेश राज्यावर 26 आणि 27 तारखेदरम्यान सुद्धा मोठ्या प्रमाणात फटका याचा परिणाम सुद्धा बघायला मिळू शकतो. याचबरोबर त्यांनी आणखी एक ट्विट केलेलं आहे ज्यामध्ये होसाळीकरांनी सांगितलेलं आहे, above normal rainfall likely in central India, Maharashtra, Odisha, east Uttar Pradesh, Telangana, North Karnataka, coastal Karnataka and Kerala. Above normal rainfall likely in East India, North East India, Central India, West India, Uttar Pradesh, Uttarakhand and East Rajasthan. म्हणजे हे जे राज्य आहेत ज्यामध्ये ईस्ट भारताचा समावेश असेल, याचबरोबर मध्य भारताचा समावेश आहे, पश्चिम भारत, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि याचबरोबर पश्चिम राजस्थानाचा सुद्धा जो पट्टा आहे इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तुफान पावसाचं सावट या सगळ्या राज्यांवर असणार आहे. आणि हे सगळं का होतंय तर बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे त्याचा परिणाम म्हणून या राज्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो असं होसाळीकरांनी हे ट्विट करत म्हटलेलं आहे. आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आणखी नक्की पुढे याचा काय काय कसा कसा परिणाम होऊ शकतो. तर या ट्विटमध्ये के.एस. होसाळीकरांनी सांगितलेलं आहे, possibility of intermittent moderate in intensity spells over parts of East Vidarbha, adjoining areas of Marathwada and Telangana during the next 3 to 4 hours at isolated places. म्हणजे तेलंगणा याचबरोबर मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये, याचबरोबर ईस्ट विदर्भामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. पुढच्या 3 ते 4 तासांमध्ये तुफान स्वरूपाचा, वादळी स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये, या पट्ट्यात पडण्याची शक्यता असल्याचं सुद्धा हवामान तज्ज्ञ के.एस. होसाळीकर यांनी म्हटलेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेत कुठे नक्की कोणता अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे हे सुद्धा आपण पुढच्या ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. मात्र त्यापूर्वी परतीच्या पावसाची नक्की काय स्थिती आहे तर मागच्या काही दिवसांपूर्वी म्हणजे 14 ते 15 सप्टेंबर दरम्यान पश्चिम राजस्थानातून परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि 5 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रात सुद्धा परतीचा पाऊस आलेला असणार आहे. 10 ऑक्टोबर पर्यंत परतीच्या पावसाने संपूर्ण महाराष्ट्र व्यापलेला असणार आहे. तर 15 ऑक्टोबर पर्यंत संपूर्ण देशातून परतीच्या पावसाचा प्रवास संपलेला असणार आहे. आता या सगळ्याचा अंदाज घेत पुढचे काही दिवस किती कुठे पाऊस पडू शकतो हे सुद्धा आपण पुढच्या इमेजमधून समजून घेऊ शकतो. तर हा आजच्या तारखेचा 25 सप्टेंबरचा हा मॅप आहे. यामध्ये आपण बघू शकतो यवतमाळ आणि चंद्रपूरला आज ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून दिलेला आहे. तर विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आज वर्तवण्यात आलेली होती. उद्या आणि परवाची नक्की काय स्थिती असणार आहे ते सुद्धा पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. कारण बंगालच्या उपसागरातलं जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते हळूहळू पुढे सरकत आहे आणि त्याचा परिणाम म्हणून पुढचे काही दिवस जे आहे ते पावसाचा धोका असणार आहे. साधारण 25 ते 30 तारखेदरम्यान पाऊस वाढण्याची शक्यता अनेक भागांमध्ये असणार आहे. त्यामुळे पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून 26 आणि 27 तारखेला नक्की काय स्थिती असेल हे आपण समजून घेऊ शकतो. तर 26 आणि 27 तारखेला महाराष्ट्रात पाऊस वाढल्याचं बघायला मिळतंय. 26 तारखेला उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, धुळे, नंदुरबार जर सोडलं तर संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. विजांचा कडकडाट असणार आहे. मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले असू शकतात. याचबरोबर तुफान स्वरूपाचे वादळी वारे सुद्धा वाहताना दिसून येतील. मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे आणि 26 तारखेच्या तुलनेने 27 तारखेला तर पावसाचा अक्षरशः कहर बघायला मिळणार आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि जो घाटाचा परिसर आहे असा हा सगळा पश्चिम महाराष्ट्राचा जो पट्टा आहे तो ऑरेंज अलर्टवर आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या पट्ट्यात पडण्याची शक्यता असणार आहे. तर लातूर, धाराशिव आणि नांदेड मराठवाड्यातल्या या जिल्ह्यांमध्येही पावसाचा कहर असणार आहे. म्हणजे अजूनही मराठवाड्यातून पावसाचे संकटाचे जे ढग आहेत ते अजूनही ओसरलेले नाहीये. हे जे जिल्हे आहेत ऑरेंज अलर्टवरचे, हे जर सोडले तर उर्वरित सगळ्या महाराष्ट्रात सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. जवळपास सगळ्या महाराष्ट्राला ऑरेंज आणि येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. आता 28 आणि 29 तारखेची नक्की काय स्थिती असेल ते सुद्धा आपण पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून बघू शकतो. तर 28 तारखेलाही पश्चिम किनारपट्टीत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रातल्या अनेक भागांना येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. 29 तारखेलाही कोकणातल्या अनेक जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता असेल, तर विदर्भ आणि आणखी काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडेल. येलो अलर्ट अनेक ठिकाणी तर ऑरेंज अलर्ट सुद्धा अनेक भागांमध्ये देण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत 25 तारखेपासून म्हणजे आजपासून तर 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या भागांमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर प्रशांत महासागरात तयार झालेल्या सुपर टायफून रगासाचा सुद्धा कुठेतरी परिणाम भारताला होऊ शकतो. जर सुपर typhoon ragasa बंगालच्या उपसागरातही त्याचा जर परिणाम दिसला आणि त्याचा इम्पॅक्ट म्हणून बंगालच्या उपसागरातही आणखी एक सर्क्युलेशन, सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालं, कमी दाबाचं क्षेत्र जर तयार झालं तर भारताच्या किनारपट्टीच्या अनेक राज्यांवर त्याचा मोठ्या प्रमाणात सुद्धा परिणाम होऊ शकतो. ह्या संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील, तुम्हाला या संदर्भात आणखी काही जाणून घ्यायचं असेल, तुमच्या जिल्ह्यासंदर्भात तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल, तुमच्या भागातल्या वातावरणाची परिस्थिती नक्की काय असणार आहे पुढच्या काही दिवसात हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकला जर तुम्ही नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.